गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं शहरात रूट मार्च आगामी गणेशोत्सवात जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं रूटमार्च काढण्यात आला गणेशोत्सव काळात समाजात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी समाज कंटकांवर वचक राहून उत्सव भयमुक्त आनंदी वातावरणात पार पडावा यासाठी आज जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीनं मार्च काढण्यात आला यामध्ये पोलीस व्हॅन आणि दंगल नियंत्रण पथकाचा समावेश होता हा रूटमार्च संपूर्ण जयसिंगपूर शहरातून काढण्यात आला यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके व शिरोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड जयसिंगपूर पोलीस स्टेशन स्टाफ शिरोळ पोलीस स्टेशन स्टाफ मुख्यालयाकडील ट्रायकिंग फोर्स आदीचा समावेश होता पोलीस स्टेशन जयसिंगपूर या ठिकाणी आज आगामी गणेशोत्सव अनुषंगानं चार अधिकारी आणि तीस कर्मचारी यांच्यासह आज एक रूट मार्च घेण्यात आला सदर रूट मार्च हा आगामी गणेशोत्सव हा शांततेत पार पाडावा कुणीही अनुचित प्रकार करू नये या अनुषंगाने करण्यात आला होता आणि माझी या अनुषंगाने सर्व जयसिंगपूरवासियांना जाहीर आव्हान आहे की आपण सर्व गणेशोत्सव ज्याचे नियम वेगवेगळ्या नियमावली त्या व्यवस्थित पाळाव्यात आणि हा आगामी गणेशोत्सव अशांतेत पार पाडण्यासाठी पोलीस स्टेशनला सहकार्य करावे